ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रामनवमीला राम मूर्ती प्रतिष्ठापना झाली असती तर हा आणखीन रंगतदार सोहळा झाला असता: जयंत पाटील. महाराष्ट्रामध्ये रामराज्य यावं ही जनतेची अपेक्षा. राज्यकर्त्यांनी जनतेची काळजी घ्यावी. राम मंदिर उभा राहतोय याचा आम्हालाही सार्थ अभिमान आहे. रामनवमीच्या दिवशी राममूर्ती प्रतिष्ठापना झाली असती तर हा आणखीन रंगतदार सोहळा झाला असता. पण लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राम मंदिर उद्घाटन सोहळा केला जात असल्याचा आरोप शरद पवार गट राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलाय. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
च्या दिवशी, ज्या दिवशी रामाचा जन्म झाला असं आपण मानतो, त्या दिवशी जर त्याचं प्राणप्रतिष्ठा झाली असती, प्रतिष्ठापना झाली असती तर त्याला प्रचंड मोठं स्वरूप निर्माण झालं असतं. पण लोकसभेच्या निवडणुकांची आचारसंहिता असल्यामुळं कदाचित ते आधी घेतलेलं दिसतंय. त्याच्यात विशिष्ट हेतूही असण्याची शक्यता आहे, मी नाकारत नाही. पण ही न्यासाची जबाबदारी आणि राम मंदिराचं काम अजून पूर्ण व्हायचं आहे आणि न्यासाने हे ठरवलं पाहिजे. पण न्यासाने हा निर्णय घेतला असेल की आपल्याला हे आधी करायचं आहे. आता ज्यामुळं ते करतायत त्यात आपण सहभागी व्हायला, त्याच्यात वाद घालण्यात मला काही फार स्वारस्य वाटत नाही. राम मंदिराची उभारणी, रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होते, त्याच्यात सगळ्या रामभक्तांना आनंद आहे. आणि उत्तर भारतामध्ये, मध्य प्रदेश, उत्तर भारतामध्ये मी बघितलं की रामाबद्दल एक विशेष अशी आपुलकी आहे. याचा अर्थ त्यांनी आपले विचार सोडलेत असा गैरसमज आणि आभास निर्माण जरी झाला तरी मला वाटत नाही की त्यात फार तथ्य आहे. या मंदिराची सुरुवात ही माझे वडील राजाराम बापू यांच्या शेवटच्या काळात त्यांनी सुरुवात केली. त्यानंतर त्यांचं निधन झालं. नंतर इथल्या सर्वांनी मिळून ही मंदिराची स्थापना केली. प्राणप्रतिष्ठा या मंदिरात 1984 सालापासून आहे, केलेली आहे. आणि इथं दरवर्षी रामनवमी मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते.
ज्या पद्धतीनं
राम हा सर्वांचा आहे आणि सर्व ज्यांची रामावर श्रद्धा असते आहे, सर्व भाविक त्या कार्यक्रमाकडे बघताना रामाचं अयोध्येत मंदिर निर्माण होतंय आणि त्या ठिकाणी राममूर्तीमध्ये प्रतिष्ठापना होते, राममूर्तीची प्रतिष्ठापना होते, त्याच्याने सर्वांनाच आनंद असणं स्वाभाविक आहे.
हे कार्यपद्धतीबद्दल वाद असू शकतो, पण मूळ देव राम आहे. रामासाठी हे सर्व काही होतं आणि त्यामुळं त्या बाबतीत मतमतांतर असू शकतात. पण अयोध्येत राम मंदिरात रामाची प्रतिष्ठापना होते हे आपल्याला त्याचा आनंद, समाधान हे आहेच सर्वांना. आता तिथं ज्यांनी कार्यक्रम घेतला आहे त्यांनी काही त्यांच्या कार्यपद्धतीत काही त्रुटी राहिल्या असतील, तो त्याचा वेगळा विचार होऊ शकतो. हे मंदिर न्यासाने उभं केलेलं आहे. जगभर जे भाविक आहेत त्यांनी देणग्या दिलेल्या आहेत. त्या भागातल्या अनेकांनी देणग्या दिलेल्या असतील. त्या सर्वांनी मिळून त्या न्यासाला जी देणगी दिली त्यातून ते मंदिर उभं राहतं आणि त्यामुळं एकाच त्याच्यावर मालकी होण्याचा प्रश्न उद्भवत नाही आणि ते मंदिर अयोध्येत शेकडो वर्ष पुढं राहणार आहे. त्यामुळं मला वाटत नाही की याला फार महत्त्व आहे की कोण त्या ठिकाणी काय करतंय. मंदिर उभारलं जातंय याला जास्त महत्त्व आहे. इथे येणारा जो भाविक आज येतो तो रामाच्या श्रद्धेने इथे येतो. तसं अयोध्यात देखील एक पिलग्रिमेज सेंटर भविष्यकाळात होणार आहे. रामाच्या दर्शनाला आता जाणार नाही, कारण तिथं आता फार गर्दी असेल. आणि माझं पूर्वीपासून असं मत आहे की जेव्हा देव एकटा असतो, एकांत कमी गर्दी असते, त्याचे व्हिजिटर्स कमी असतात, त्यांना तिथं गर्दी कमी असते, त्यावेळी जाऊन देवाचं दर्शन शांतपणे घेतलं तर ते अधिक चांगलं होतं. त्यामुळे मी कधीतरी नक्की जाईन अयोध्येला. मंदिरी बघण्याची इच्छा असणारच, पण दर्शनालाही योग्य वेळी, आवश्यक त्यावेळी, ज्यावेळी गर्दी कमी होईल त्यावेळी जाईन. राजकीय प्रवाद आहे, पण हा देशातला जो भाविक आहे तो रामासाठी एकत्रित आलेला आहे आणि त्यामुळं राम मंदिराची पूजा झाल्यानंतर जे ते आपल्या आपल्या कामाला लागतील, त्यामुळं त्याला राजकीय फायदा कोणाला होईल असं मला वाटत नाही. जरी कुणाची इच्छा असली तरी तसा राजकीय फायदा होण्याचं काही कारण नाही, कारण राम भक्त जो आहे त्या प्रत्येकाची आपली स्वतःची अशी राजकीय भूमिका आहेच. आता आपला विचार, आपण केलेलं काम, आपण केलेली कृती, राजकीय आपण घेतलेली भूमिका लोकांपर्यंत पटवून सांगण्यासाठी त्यांना जास्त प्रयत्न करावे लागत आहेत आणि त्यामुळं अधिक यंत्रणा त्यांना आवश्यक असेल तर ती त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना दिली असेल.
तर आपला विचार, आपण केलेलं काम, आपण केलेली कृती, राजकीय आपण घेतलेली भूमिका लोकांपर्यंत पटवून सांगण्यासाठी त्यांना जास्त प्रयत्न करावे लागत आहेत आणि त्यामुळं अधिक यंत्रणा त्यांना आवश्यक असेल तर ती त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना दिली असेल. खुलासा त्यांनाच विचारा ना, मला कशाला विचारा. मी आपला गरीब माणूस इथे निवांत रामाची पूजा करतोय आणि मला का प्रश्न विचारताय? ज्यांनी विधानं केली आहेत त्यांनाच विचारा.
काही
त्यांचं मत असं होतं की मंत्रिमंडळाचा विस्तार.
त्यांचं काही मत असेल तर त्यांनाच विचारा ना. मला, मी अनभिज्ञ असणाऱ्या गोष्टीवर मला का विचारतात?
शरीरात इकडं.
असं लोक म्हणत असतात वेगवेगळ्या ह्याच्यात. त्यामुळं मनाने आणि शरीराने तिकडे भासवणारी लोक मनाने इकडं पण आहेत. असं चालूच असतं. म्हणून माणसांनी कोणी विधान केली तर ती त्यांची ती विधान आहेत. उलट तुम्हाला विनंती आहे की तुम्ही त्यांनाच अधिक जाऊन खोलात विचारा. मला जी माहिती नाही ती जर त्यांच्याकडून कळली तर मला जास्त आनंद होईल.
नाही, पूर्वी कसं होतं,
मी माझं काम करतोय, माझी भूमिका आहे आणि माझं काम चालूच आहे. आता त्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीबद्दल लोकांचं जास्त लक्ष असेल अशी वावड्या उठणं स्वाभाविक आहे.
शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, सगळे आता भाजप सोबत आहेत, तरीसुद्धा.
असं मीच कसं म्हणू शकतो? ते लोकांनी असेच करायचं. मी म्हणणं, मीच मला म्हणायचं मी जड जातोय म्हणजे लोक असायला लागतील, तसं मी म्हणणार नाही कधी. ते प्रत्येक जणाची वेगळी भूमिका असते, वेगळी ताकद असते, समाजात वजन प्रत्येकाचं वेगळं असतं. त्यामुळे कोण कुणाला जड हे जनताच लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीत ठरवेल.